जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माना श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार मुंबईतील प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांच्या नावांची यादी जाहीर करण्यात येत आहे. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण जीवनाचं मोल तुम्ही माझ्याप्रमाणेच सामान्य आमच्या तुमच्या जनतेसाठी वाहिलत. आज त्याच कष्टाचं मोल तुमच्या पक्षानं जपून तुमच्या कसोटीला, तुमच्या मेहनतीला अगदी योग्य तो न्याय दिलाच आहे, त्याबद्दल अभिनंदन. कालिना विधानसभा विभाग प्रमुखपदी एकमेव राजाचा सन्मान आपण मिळवलात मान डॉक्टर श्री महेश अण्णा पेडणेकर साहेब. त्याचसोबत डॉक्टर अनुराधाताई पेडणेकरांचे देखील अभिनंदन. शेवटी म्हणतात ना, जे पेरल तेच उगवत. म्हणून व्यापार समजून कुणीही राजकारण करू नये, हीच एक हिंदुत्ववादी मराठमोळा कार्यकर्ता म्हणून माफक अपेक्षा बाळगतो. शिवसेनेच्या सर्व नवनिर्वाचित विभाग प्रमुखांचे हार्दिक अभिनंदन. कालिना विधानसभेमध्ये श्री महेश पेडणेकर यांची विभाग प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सर्व कालिन्यातील शिवसेनेतर्फे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सौ अश्विनी संदीप भोसले, कालिना विधानसभा प्रमुख महिला, श्री संदीप बाजीराव भोसले, anti corruption president.